नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. होळीच्या राखेपासून हा प्रभावी उपाय अवश्य करून पहा, याने तुमच्या साता जन्माची दारिद्र्य नाहीशी होईल. यावर्षी 13 मार्च 2025 वार गुरुवार या दिवशी होळीचा सण आला आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या पौर्णिमापेक्षा फाल्गुन महिन्यात येणारी हुताशनी पौर्णिमा ही फार महत्त्वाची मानली जाते. वर्षभरामध्ये आपण जे काही उपास तापास करतो किंवा तुमची खूप दिवसाचे काही काम अडकले असेल, खूप सारे प्रयत्न करून देखील ते काम होत नाही, तर हे होळीच्या दिवशी नियम पाळा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर आपणाला होळीसाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते पाहूया. सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपणाला होळी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. नंतर त्या ठिकाणी रांगोळी काढून घ्यावी. तर होळीसाठी लागणारे साहित्य गायच्या शेणापासून 5 ते 7 गौऱ्या लागतात. त्यानंतर होळीमध्ये टाकण्यासाठी महत्त्वाची वस्तू म्हणजे नारळ. होळीमध्ये नारळ हा अर्पण करावा आणि होळीला गुंडाळण्यासाठी लाल पिवळा धागा आणावा. होळीमध्ये खोबरे, फुले आणि होळीसाठी फुलांचा हार आणि हळकुंड घ्यायची आहेत. ते हळकुंड लेकूरवाळी असावी. त्यानंतर आपणाला बत्ताशे, कापूस, काही फळे आणि एक तांब्यावरून पाणी घ्यायचे आहे. होळी रचताना अगोदर एरंडाचे लाकूड लावावे. त्यानंतर गोऱ्या ठेवाव्या आणि कडेने लाकडी उभा करावी. होळीला गोल प्रदक्षिणा मारावी. प्रदक्षिणा मारत असताना तांब्यातील पाणी सोडत सोडत प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर होळीची पूजा करून घ्यायची आहे. होळी पेटवून झाल्यावर त्यामध्ये नारळ अर्पण करायचा आहे आणि मग पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा.
होलिका दहनाची रात्र आपणाला मनोकामना पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. होलिका दहनाची राख ही सुद्धा त्या रात्री पवित्र झालेली असते. या राखेपासून खूप सारे फायदे आहेत. जर तुम्ही ही राख कपाळी लावल्याने तुमचे भाग्य आणि बुद्धिमत्ता तेज होते आणि तुमचा भाग्योदय होतो. आपणाला भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. जर तुम्ही ही राख लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर याने तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही व तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. तुमच्या कुंडलीतील राहू आणि केतूची महादशा जर तुम्हाला त्रास देत असेल तर होळीची राख मुठीत घेऊन ती शिवलिंगावर अर्पण करावी. होळीची राख जी आहे ती तुमच्या घरातील सुख समृद्धीसाठी अतिशय महत्त्वाची आहे. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल किंवा तुमच्या कुंडलीतील काही दोष असतील, तुमच्या घरात कोणी आजारी असेल, तुमच्या घरात सुख शांती नसेल तर होळीच्या राखेपासूनचे हे उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला फरक जाणवेल. आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ही राख खूप पवित्र आहे. आजारी माणसाच्या कपाळाला जर लावली तर त्यांचा आजार कमी होईल. लहान मुलांना ही राख अंगाला लावून जर तुम्ही आंघोळ घातली तर त्या मुलांना गोवर आणि कांजण्या यापासून संरक्षण करते. हे आहेत होळीच्या राखेपासूनचे उपाय. ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.